कामं करत असताना आई सुद्धा लेकरू रडल्याशिवाय पाजत नाही. गावातल्या लोकांनी प्रश्न सांगितले तर मला कळतील, जर तुम्ही काहीच सांगितलं नाही तर माझ्या मनाने मला जे सुचतंय ते मी करत राहतो. अनेक वेळेला ज्यावेळेस गावातील रस्त्यांचा किंवा ग्रामीण भागातील रस्त्यांचा विचार करत असताना मी तालुक्याच्या रस्त्यांचा नकाशा घेतो आणि कुठल्या गावाला कुठल्या रस्त्याने जोडलं पाहिजे याचे नावं देऊन मी मंजुरीसाठी देतो आणि त्याच्यातले रस्ते मंजूर होतात. त्याच्यापैकीच आपला भादा ते शिवली आता 10 किलोमीटरचा रस्ता 13 कोटी रुपयाचा झाला, त्याचं वर्क ऑर्डर झाली, त्याचं काम चालू होईल. वर्षानुवर्ष जे रस्ते झाले नाहीत, गेले 15 वर्ष आपल्या या भागाचं नेतृत्व करणारे आमदार कुणाचे आहेत? काँग्रेसचे आहेत. आता सध्याचा आमदार बघून किती वर्ष झाले तुम्हाला? खरं सांगा, 4 वर्ष झाले. त्याच्या जवळ तरी जाता येते का तुम्हाला? हातात हात द्यायचं तर लय लांब राहिलं. जात नव्हतं असं नाही तर तुमच्याकडे येतो का कधी? अशी जाहिरात द्यायची वेळ आली आहे की आमदार दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, अशी जाहिरात मी द्यावा असं म्हणतोय. म्हणजे अशी वाईट अवस्था. आज ज्यावेळेस कोविडचं संकट होतं त्यावेळेस कोणाचं सरकार होतं? आघाडीचं सरकार होतं. देशामध्ये कोणाचं सरकार होतं? नरेंद्र मोदींचं सरकार होतं. नरेंद्र मोदींच्या सरकारच्या माध्यमातून जे आरोग्य सुविधा आपल्याला मिळाल्या, या राज्य शासनाच्या माध्यमातून काय मिळाल्या? आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री कुठं होते? आपल्या भागाचे आमदार कुठं होते? जनता किती अडचणीत आहे, जनतेला काय अडचणी आहेत, जनतेला कसं दुःखातून बाहेर काढावं लागेल याच्याविषयी कधी काही विचार केला? त्या काळात सुद्धा भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावर होता आणि आडल्या नाण्याला मदत करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालं. त्या काळामध्ये सुद्धा जवळपास 70,000 लोकांना आपण अन्नधान्य दिलं, जवळपास 3.5 लाख लोकांना आपण डबे देत होतो. अनेक लोकांना आपण रेमडेसिवीर इंजेक्शन मोफत देण्याचं काम केलं, अनेक लोकांना बेड उपलब्ध करून देण्याचं काम केलं. मी स्वतः माझ्या दवाखान्यामध्ये 400 बेडचं हॉस्पिटल चालू केलं, त्याच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा करण्याचं काम केलं. रात्र रात्र आम्ही झोपलो नाहीत, पण हा मंत्री, हा आमदार साधा फोन घेतला नाही किंवा एखादी बैठक सुद्धा घेतली नाही. कारण की ज्यावेळेस अशा संकट असतात त्यावेळेस पालकमंत्री म्हणून त्यांनी बैठका घेणं आवश्यक असतं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करणं गरजेचं असतं, पण यांनी ते कधी विचार सुद्धा केला नाही. आज यांचं राजकारण फक्त साखर कारखान्याच्या जीवावर चालतंय. तुम्ही सगळेजण सभासद शेतकरी असाल, ऊस उत्पादक शेतकरी असाल, मी तुम्हाला विचारतो की तुमचा नोव्हेंबरचा ऊस गेला का? किती महिने झाले आता? 15-16 महिने झाले.
म्हणजे हे आपलं पाचट व्हायची वाट बघतात का? बरं, ऊस नेतात म्हणजे काय उपकार करतात का? भाव देतात म्हणजे काय उपकार करतात का? आज छोटे छोटे साखर कारखाने आज 2800, 2900, 3000 भाव देतात आणि हे स्वतःला साखर सम्राट आणि सहकार महर्षी म्हणून घेणारे 2500 रुपये भाव देतात. आणि हा भाव देत असताना ज्याच्याकडे मशीननी ऊस गेलेला आहे त्यांच्याकडे वजन स्लिप काटा असेल, वजन स्लिप असेल ती काट्याची, त्याच्यामध्ये 7.5% कपात आहे. कशाची आहे? 65 म्हणून. म्हणजे तुमचा 100 टन ऊस गेला तर त्याच्यामध्ये 7.5 टन तर नगदी कपात आहे. म्हणजे काट्यात पाप आहे, वजनात पाप आहे आणि पुन्हा हे कपातीचं पाप आहे. याचा विचार आपण कधी करणार आहोत का नाही? आज मोठ्यापणाने सांगतात की आम्ही शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती केली, पण शेतकऱ्याची खरी पिळवणूक करण्याचं पाप ह्या काँग्रेसच्या देशमुख कंपनीने केलेलं आहे. आणि हे सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना कळालं पाहिजे, माझ्या वडीलधाऱ्या माणसांना कळालं पाहिजे, माझ्या तरुण भावांना सुद्धा हे कळालं पाहिजे की आपला कष्टाचा दाम आपल्याला मिळाला पाहिजे, आपला घामाचा पैसा आपल्याला मिळाला पाहिजे. पण आपल्या घामाचा जर हे मड्या टाळूच्या मड्यावर जर लोणी खाणाऱ्या अवलादी असतील तर ह्यांना आपल्याला कुठेतरी धडा शिकवावा लागणार आहे. आणि तुम्ही घाबरू नका, या देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. आता मध्ये आपल्याकडे अजितदादा पवार सुद्धा आलेले आहेत. म्हणजे महायुतीचं मजबूत सरकार या राज्यामध्ये आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. गेल्या 10 वर्षापूर्वीचा भारत आणि ह्या 10 वर्षानंतरचा भारत जर आपण बघितला तर आपल्या तुम्ही कुठेही जावा, चार पदरी डांबरी म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते आहेत का नाही? कधीतरी तुम्हाला वाटलं होतं का औशाहून तुळजापूरला जाणारा रस्ता आपला डांबर म्हणजे कॉन्क्रीटचा होईल, चार पदरी होईल? औशाहून लातूरला जाणारा रस्ता, नांदेडला जाणारा रस्ता चार पदरी होईल, तेही सिमेंट कॉन्क्रीटचा होईल. रस्ते झाले का नाही? आपल्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी नरेंद्र मोदींनी आयुष्यमान भारत कार्ड योजना काढली. 5 लाखापर्यंतचा आपल्याला इलाज मोफत होणार आहे. मला वाटतं आपल्या प्रत्येक गावामध्ये ते आयुष्यमान कार्ड मिळाले असतील. बालाजीराव, आयुष्यमान भारतचे कार्ड मिळाले? भेटलेत. काही जणांना भेटलेत, काही जणांना भेटले नाही. 100% लोकांना त्याचा लाभ मिळणार आहे. आज देवेंद्रजीच्या आणि एकनाथरावजीच्या नेतृत्वातलं सरकार आलं, 1 रुपयामध्ये पीक विमा मिळाला का नाही? 1 रुपयामध्ये मिळाला का नाही शेतकरी तुम्ही? अग्रिम पीक विमा मिळाला का बाधा सर्कलला? अग्रिम पीक विमा मिळाला? मागच्या 2.5-3 वर्षामध्ये एक दमडा मिळाला का हो?
ज्यावेळेस या भ्रष्टवाद्यांचं सरकार होतं त्यावेळेस शेतकऱ्याला एक नवा पैसा मिळाला नाही आणि ज्यावेळेस एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वातलं, देवेंद्रजीच्या नेतृत्वातलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचं काम झालं. आज महिलांसाठी 50% मध्ये एसटी महामंडळ आहे का नाही? महिला भगिनी जातो का नाही एसटी ना? 50% तिकीट आहे का नाही? अर्ध तिकीट. 75 वर्षाच्या पुढचे म्हातारे फुकट आहेत का नाही? तंबाखूची पुडी आणायला सुद्धा म्हातारं आता हौशाला चाललंय, कुणी लातूरला चाललंय, फुकट आहे. जी एसटी महामंडळ रिकामा आपटत पळत होतं ते एसटी महामंडळ आता तो फायद्यात आलं. का आलं? तर माझ्या महिला भगिनींना 50% सवलत मिळाली, वडीलधाऱ्या माणसांना फुकट झालं. सगळे तीर्थक्षेत्राची गर्दी वाढली, लातूर तालुक्याची गर्दी वाढली, जिल्ह्याची गर्दी वाढली, महिलांची संख्या वाढली. एकदा पंढरपूरला एसटी निघाली, 100% 75 वर्षाच्या पुढचे, एकही तिकीट नाही. कंडक्टरनी डेपो मॅनेजरला फोन केला की एक सुद्धा तिकीट नाही, याच्यात सगळे 75च्या पुढचे आहेत, कसं करू? ते म्हणले जावंच लागेल, त्यांना सवलतच दिलेली आहे. त्याच्यामुळं आपल्या सर्वसामान्यांचा विचार करणारं सरकार, गोरगरिबांची जाणीव असलेलं सरकार, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं सरकार आणि असं नेतृत्व करणारे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी. एक चहा विकणारा मुलगा या देशाचा पंतप्रधान होतो, एक ओबीसी समाजाचा मुलगा या देशाचा पंतप्रधान होतो. हे उगीच होत नाही. लोकांचा आशीर्वाद. आज मोठे मोठे संत महंत सुद्धा काय म्हणतात, नरेंद्र मोदीमध्ये एक दैवी शक्तीचा अवतार आहे आणि ते 100% खरं आहे. ज्या माणसाने या देशामध्ये सत्तेवर आल्यानंतर 18 पगड जाती धर्मांना केंद्रबिंदू मानून खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे आणि त्यांचा विकास झाला पाहिजे म्हणून ज्या ज्या योजना चालू केल्या त्याचा लाभ आता प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतोय. आज शेतकरी सन्मान निधीचा पैसा येतोय आपल्या घरात, 6,000 रुपये मोदी साहेबाचे, 6,000 रुपये आपल्या शिंदे साहेबाचे महाराष्ट्राचे येतात का नाही? काँग्रेसच्या काळामध्ये संजय निराधारची पगार 600, आपल्या काळामध्ये किती झाली? 1,500 झाली का नाही? आत्ता ज्या लाभार्थ्यांना आपण काही प्रातिनिधिक पत्र दिले मंजुरीचे, असे कधी काँग्रेसवाल्याच्या काळात झाले होते का? बालाजीराव तुमच्या काळात कधी झालं होतं का? तुम्ही काँग्रेसमध्ये होतात. जर एखाद्या लाभार्थ्याला लाभ मिळवायचा असेल तर वर्षोनुवर्ष त्या सरपंचाच्या आणि त्या पुढाऱ्याच्या, गाव पुढाऱ्याच्या घरी पाय झिजवा लागायचे, तरी त्याचं काम होत नव्हतं. एखाद्या बागायतदाराला घरकुल मिळत होतं पण एखाद्या मजुराला घरकुल मिळत नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. पण आज महाराष्ट्रातलं सरकार आणि देशातल्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम होतंय.
आज 100% गावामध्ये शौचालय झाली. असं एकही घर राहिलं नसेल की तिथं शौचालय झालं नाही. बरं, शौचालय का उगं थातूर मातूर दिलं नाही, 12,500 रुपयाचं शौचालय दिलं. घरकुलासाठी ज्याला घरकुल देणं गरजेचं त्याला घरकुल दिलंय. त्याच्यामध्ये मुस्लिम आहे का बौद्ध आहे का हिंदू आहे का काय आहे, ख्रिश्चन आहे हे बघितलं नाही. ज्याला लाभ देणं गरजेचं त्याला लाभ देण्याचं काम झालं. आता गाय गोठ्याचा विषय झाला, विहिरींचा विषय झाला. मागच्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये तुम्ही काढून बघा, एखाद्या गावामध्ये 5 वर्षामध्ये 2-4 विहिरी यायच्या. आज जेवढे तुम्ही प्रस्ताव दाखल कराल तेवढे प्रस्ताव मंजूर करून देण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळामध्ये होत आहे. आणि मी तुमच्या माहिती सांगतो, मी गेल्या 4 दिवसापूर्वी तुमच्या बीडीओ साहेबांना फोन केला, आमच्या भादा सर्कलमधले किती प्रस्ताव आहेत ते 100% प्रस्तावाला मंजुरी झाली पाहिजे, मिळाली पाहिजे. आणि त्यांनी 100% प्रस्तावाची मंजुरी दिली आहे. प्रत्येकाच्या गावामध्ये त्याचं मंजुरीचं पत्रक मिळेल, कुणाला काही द्यायची गरज नाही. म्हणजे माझी सगळ्यांना विनंती आहे लाभार्थ्यांना, काहीतरी व्हावं म्हणून 5,000 दे, 2,000 दे, 6,000 दे, कुणाला देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर रमेश कराडला सांगा, त्याचं नीटनेटकं करायची जबाबदारी माझी. कारण की तो तुमच्या हक्काचा पैसा आहे, तुमच्या अधिकाराचा पैसा आहे, तो तुमच्याच खिशात आला पाहिजे. म्हणून नरेंद्र मोदींनी जनधनची खाती उघडली. नरेंद्र मोदींनी पाठवलेला 1 रुपया सुद्धा आपल्या खात्यामध्ये येतो. नरेंद्र मोदींनी कोविडच्या काळामध्ये माझ्या देशातला एकही गरीब उपाशी पोटी राहू नये म्हणून मोफत रेशन द्यायचं काम चालू केलं. मिळतंय ना मोफत रेशन? 100% मिळतंय का नाही? चांगलं मिळतंय गहू तांदूळ, आनंदाचा शिधा मिळतोय सणावाराला. याच्या अगोदर मधल्या 2.5 वर्षाच्या काळामधलं कोपन बघा तुम्ही. मी स्वतः त्या तक्रारी केलेल्या आहेत, मी स्वतः सभागृहामध्ये आवाज उठवला. जनावरांनी खायचा तांदूळ येत होता. म्हणजे भ्रष्टाचारांचं सरकार आलं की मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं पाप करणाऱ्या अवलादी आल्या तर आपला हक्काचा पैसा, आपल्या हक्काचा विकास खेचून यांच्या वैयक्तिक ह्याच्यासाठी घेतला जातो. म्हणून माझी सगळ्या बाधा सर्कलमधील ग्रामस्थांना, माझ्या वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्या सर्व सरपंचांना, त्यांच्या सदस्यांना, उपसरपंचांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही कामं सांगा. मला काय रमेश कराडला घरचं सोयाबीन विकून द्यायचं नाही, तुमच्या अधिकाराचं तुमच्यापर्यंत देऊन द्यायचं आहे, त्याचा फक्त मध्यस्थी मला करायची आहे. आणि मला कुठल्या नव्या पैशाची चहा पाण्याची अपेक्षा नाही. मी जो तुमचा अधिकार आहे तो तुमच्यापर्यंत देण्याचं काम मी करणार आहे. आणि हे प्रामाणिकपणे काम करत असल्यामुळं आज लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण आहे, एक भाजपमय वातावरण आहे. मध्ये तुम्ही बघत असाल की रोज भाजपमध्ये येण्यासाठी लोक रांगा लावून आहेत, आहेत का नाही? आपल्या लातूरवाले सुद्धा रांगा लागलेत.
पण यांना 1000% भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश मिळणार नाही. कारण की ज्यांना स्वतःच्या कर्तृत्वाची भीती वाटते, स्वतःच्या कामाची भीती वाटते, अशी लोक कुठेतरीच खंदा बदलण्याचा विचार करतात. 4-5 वर्ष झाले हा आमदार एक तरी विषय घेऊन कुठेतरी गेला आणि कुणाला तरी मागणी केली असं कधी तुम्हाला दिसलं? वाईट असं वाटतं की आता समजा हा बहादा शिवली रस्ता मी केला, त्याचा पाठपुरावा मी गेले 6 महिने करत होतो, तो मंजूर झाला, त्याचं मला पत्र आलं, माझ्या मंत्रालयाने मला कळवलं, त्याच्यानंतर मी ज्या बातमी दिली तर दुसऱ्या दिवशी याची बातमी येते. मुरुडचा दवाखाना 7 महिने 8 महिने मी प्रयत्न करत होतो. आपले तानाजीराव सावंत मंत्री महोदय त्याला साक्षीदार आहेत. 2-2 तास मला समोर घेऊन बसले, त्यांनी सचिव असतील, सेक्रेटरी असतील, सगळ्यांना बोलून घेऊन हे प्रस्ताव मंजूर करून दिला. आणि त्याच्यासाठी बजेट मी अजितदादाकडे जाऊन मंजूर करून घेतलं. आणि हा बहादर पठ्ठ्या 28 मार्चला, बरोबर आहे, 28 मार्चला आपल्याला मंजुरी मिळाली. आणि हे न झाल्यानं लाज वाटायला पाहिजे यांच्या जीवाला. 25 मार्चचं पत्र तर दिले, 25 मार्चला मागणी केली, तुझ्या बापाच्या तरी हातात होतं का रे 3 दिवसात मंजूर करायला? म्हणजे अशी लोकांची दिशाभूल करण्याचं काम. तुमच्या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही काय रुपया दिला जाहीरपणे व्यासपीठावर या. हा Ramesh karad सुद्धा व्यासपीठावर यायला तयार आहे आणि जनतेच्या समोर सांगू तू काय दिलं मी काय दिलं. आणि तुम्ही जर फक्त शेतकऱ्यांना गृहीत धरून चालणार असाल, गोरगरिबांना गृहीत धरून चालणार असाल, तर हा काळ आता बदललेला आहे असं मला स्वतःला वाटतं. कारण की लोकांच्या मनामधली भीती संपलेली आहे. कोण कोणाची चूल पेटवत नसतं, कोण कोणाची चूल इजवू शकत नसतं, तेवढी ताकद आता लोकशाहीमध्ये एवढी निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे कुणी कोणाला दाब टाकायची गरज नाही. गाव पुढारी काही 4-2 होते, भले भले प्रस्थापित आमच्या लातूरमध्ये होते, लातूर तालुक्यामध्ये सगळ्या प्रस्थापितांना झोपून सगळ्या ग्रामपंचायती रमेश कराडच्या आहेत आज, आणि रमेश कराडचे फोटो लावून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं गेल्यावर तुमचं नशीब, तुमच्या बापाची पुण्याई होती, बापाने कमवलेला भ्रष्ट पैसा होता, तुम्ही 125 कोटी रुपयाला हा मतदारसंघ विकत घेतलात, स्वतःच्या आईला विकत घेण्याचं पाप केलं. पण परमेश्वर सुद्धा जागा असतो, परमेश्वराचं सुद्धा लक्ष असतं. आणि गोरगरिबांचा आशीर्वाद पाठीमागं असल्यानंतर माझ्या भारतीय जनता पक्षानं माझ्या केंद्रातल्या नेतृत्वापासून महाराष्ट्रातल्या नेतृत्वापर्यंत सगळ्यांनी माझी दखल घेतली आणि 2 महिन्यामध्ये मला जिल्हाध्यक्ष केलं आणि 6 महिन्याच्या आत मला आमदार केलं. आणि मला आमदार करत असताना 3 तालुक्याचं केलं नाही तर महाराष्ट्राचं आमदार केलं. मी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये जाऊन कुणाचीही बैठक लावू शकतो, पण यांनी मतदारसंघ विकत घेतला. आणि त्यांना आज माझं जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीरपणे सांगा की मी कोणाच्या विरोधात निवडून आलो, तुमच्या विरोधात कोण निवडून आलं का कोण पडलं हे तुम्ही सांगा ना. लाज वाटते का?
पण हे सांगायचं सुद्धा हिंमत लागते, धाडस लागते. आणि आता खरं जर तुझ्यात ताकद असेल, खरी जर तुझ्यात हिंमत असेल तर या 2024 ला की माझ्या संग कुस्ती खेळ. तुझी चारी मुंड्या चीत नाही केला, तुझी पाठ नाही लावली तर रमेश कराडची अवलाद नाही. आणि मी हे माझ्या कामाच्या जोरावर बोलतोय, माझ्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर बोलतोय. त्याच्यामुळं माझ्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना विनंती आहे, आता निवडणुकीचा काळ आहे, आता काही गाव पुढारी तुमच्याकडे येणार आहेत. तुमचा जिल्हा परिषदचा मेंबर किती वेळेस आला हो तुमच्याकडं? आम्ही बालाजीरावला उमेदवारी दिली होती भाजपकडून. बालाजीरावला जर तुम्ही निवडून दिला असता तर हे शाळाचा विषय मिटला असता का नाही? मिटला असता का नाही भादेकर? ज्या वेळेस आपल्याला योग्य दान करायचं असतं त्यावेळेस आपण योग्य सत्पात्री दान केलं तर त्याचा फायदा 100% आपल्याला होत असतो आणि याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, येणाऱ्या काळात निवडणुकीचा काळ आहे, अनेक जण येणार आहेत. कोणी म्हणणार आहे तुझा ऊस कसं जातं ते बघतो, तुझ्या बापाची जागीरी नाही, तुझा कारखाना काय तुझ्या बापाचा नाही, तुझ्या बाबळगावच्या सोयाबीनचा नाही, हा कारखाना सभासद शेतकऱ्यांचा कारखाना आहे, तुझा 25,000चा माझा 25,000चा आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला दाब टाकायची गरज नाही. आणि आजपर्यंत जे तुम्ही दडपशाहीचं राजकारण केलं ते इथून पुढच्या काळामध्ये चालू देणार नाही. 35 वर्ष झालं कारखाना चालू होऊन, त्या कारखान्याच्या दरवाजात उभा राहण्याची कोणाची हिंमत नव्हती, पण हा पठ्ठ्या Ramesh karad आपल्या सगळ्या गोरगरीब शेतकऱ्यांना घेऊन त्या दरवाजात गेला, आंदोलन केलं, म्हणून FRP द्यायला चालू झाली. FRP तुम्हाला माहित होती का? 2000-2200 साखर सम्राटन सहकार महर्षी. काका मला वाचवा, काका वाचवायला किती दिवस वर्ष पुरणार आहे काका? कशासाठी काकाची गरज आहे तुला? त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कुणाला काही भ्यायची गरज नाही. आणि सगळ्या तुमच्या माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या शेतकऱ्यांना अडचण होऊ नये म्हणून मी स्वतः सुद्धा कारखाना चालू करायला. पुढच्या वर्षीचा आपला ऊस माझ्या कारखान्याला जाणार आहे, त्याच्यामुळे कुणी घाबरायची गरज नाही. आणि ह्या काँग्रेसवाल्या बुळग्यांना तर घाबरायची गरजच नाही, देशातून हद्दपार झाले ते. ते येडं राहुल गांधी बघितलं ना तुम्ही, ते ज्या राज्यात चालले त्या राज्यातले काँग्रेसचे सगळेच पदाधिकारी निघून चालले. का? कर्तृत्व नाही, नेतृत्व नाही, दातृत्व नाही. उगा बापाच्या गादीवर, माईच्या गादीवर, आजीच्या गादीवर बसून चालतंय का? आता हे जे काल परवा जे आलेले आहेत आपले राजकुमार, काल बघितलं असेल तुम्ही, आरक्षण पाहिजे पण फसवू नको. अरे तुझा बाप 40 वर्ष सत्तेत होता, का नाही दिलं? एकनाथराव शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, देवेंद्रजींनी शब्द दिला आणि त्यांच्या नेतृत्वातील सरकारने आपल्याला आरक्षण दिलं का नाही? दिलं का नाही MD?
आणि ह्यांनी 50-50 वर्ष सत्ता भोगल्या कधीतरी, आणि आता म्हणते तिथं पाठिंबा देते आणि बाहेर आल्यावर म्हणते हे फसवाय. अरे तुम्ही जनतेला फसवून आजपर्यंत सत्ता भोगली, स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी सत्ता भोगली, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला तुम्ही वाऱ्यावर सोडून दिलं आणि आता तुम्हाला जनता दिसते. त्याच्यामुळं म्हादा सर्कलमधील माझ्या सगळ्या वडीलधाऱ्यांना आणि माझ्या भावांना विनंती आहे, माता भगिनींना विनंती आहे की आता फसव्या थापांना बळी पडू नका.